आज जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण चौदा व्हाईट बोर्ड व चार फॅन दिले. तर नमस्कार मंडळी, मी जात आहे आज मी शिकलेल्या जिल्हा परिषद शाळेत. या ठिकाणी आलो, प्रतिज्ञा चालू होती. आम्ही सर्वांनी सर्वांची वाट बघितली आणि प्रत्यक्ष झाली कार्यक्रमाला सुरुवात. सर्वप्रथम आमचा सहित छोट्या सत्कार झाला आणि सरांनी मला मनोगत व्यक्त करण्यासाठी पुढे बोलवलं.
या शाळेत आम्ही शिकलो, कुठेतरी या शाळेचं, या गावचं देणं लागतो म्हणून आम्ही हा उपक्रम केलाय. आता एक सध्या ट्रेंड आहे की कुठेतरी जिल्हा परिषद शाळा सोडून अं, इंग्लिश मिडियमला का घालण्याचं, की शेवटी आपला विद्यार्थी कुठं घालायचा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु जिल्हा परिषद शाळा असेल किंवा मराठी शाळा असेल, हे कुठंच कमी नाही, कारण आम्ही त्या शाळेत शिकलो, घडलो. एक उत्तम उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हणजे आज या महाराष्ट्रात देशात अं, जेवढे क्लास वन अधिकारी असतील किंवा जे अधिकारी वर्ग असेल, ऐंशी टक्के वर्ग अधिकारी वर्ग हा याच जिल्हा परिषद शाळेतून शिकून पुढे गेलेला आहे. त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे की जिल्हा परिषद शाळा ही कुठेही कमी नाही, सगळ्यापेक्षा पुढं आहे. त्यामुळं जिल्हा परिषद शाळा असेल किंवा मराठी शाळा असेल, कुठेतरी या ही सुद्धा शाळा या देशाचं भविष्य घडवणारी, विद्यार्थी घडवणारी शाळा. बस मी इतकंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
मनोगत व्यक्त केल्यानंतर आम्ही सात बोर्ड व चार फॅन दिले आणि आलो शाळा क्रमांक दोन वर. इथं आल्यानंतर लगेच कार्यक्रमाला झाली सुरुवात. इथेही आमचा छोट्याखानी सत्कार झाला. मी मनोगत व्यक्त केलं. माझ्यानंतर उमाजी सर्वदे सरांनी मनोगत व्यक्त केलं. शाळा क्रमांक दोन वरही आम्ही सात बोर्ड व दोन फॅन दिले आणि विद्यार्थ्यांनी अप्रतिम डान्स करत आमचा आभार प्रदर्शन केलं. सर्वांनी मिळून आम्ही फोटो घेतला, चहा घेतला आणि कार्यक्रम संपला.